श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चुकूनही कोणत्या गोष्टी करू नये, कोणती चुकूनही कामे करू नयेत ज्यामुळे आपल्याला या व्रताचे इच्छित फळ प्राप्त होणार नाही. तर ते कोणत्या चुका आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला मनोभावे पूजा करते, श्री गणेशाची आराधना करते, त्या सर्व भक्तांना त्यांचे अपेक्षित फळ प्राप्त होते. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांची आवडती तिथी आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक घरात संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जातो. मनोभावे हे व्रत केल्यास बाप्पा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. मात्र कळत न कळत आपल्याकडून चतुर्थीचा उपवास करताना काही चुका होतात. चतुर्थीला कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत याविषयी आपण यापुढे जाणून घेऊया. चतुर्थीला चुकूनही करू नका या गोष्टी. चतुर्थीच्या दिवशी कधीच गणपतीला तुळस कधीही अर्पण करू नये. चतुर्थीच्या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. गणपती बाप्पा ही शीघ्र पावणारी देवता आहे. ते भक्तांच्या हाकेला लगेच धावून येतात. जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर ते दंड देखील देतात. चतुर्थीचा उपवास करायचा असेल तर चंद्रोदयाची वेळ पाळणे आवश्यक आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हा उपवास घडत नाही. चंद्रोदयाची वेळ पाळणे शक्य नसेल तर चतुर्थीचा उपवास करू नका. चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही पशुपक्ष्यांना छळू नये. चतुर्थीच्या दिवशी आपल्या आईवडिलांचा, मोठ्यांचा अपमान करू नये, त्यांचा आदर करावा. खोटे बोलणे, लबाडपणा करणे या गोष्टी या दिवशी टाळल्या पाहिजेत. या दिवशी नंदीला एक गोष्ट अर्पण केल्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. गणपती बाप्पा हा सर्वांचाच आवडता देवता आहे. विशेष म्हणजे ते विघ्नहर्ता आहेत, सुख देतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केली पाहिजे. गणपतीला मोदक, दुर्वा, लाल जास्वंदाचे फूल हे अर्पण करावे, त्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात. चतुर्थीच्या दिवशी नंदीला दुर्वा आणि गूळ खाण्यासाठी दिल्याने आपली जी काही अडकलेली कामे आहेत ते पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. प्रथम पूजनीय देव गणपतीला ही तिथी समर्पित आहे. या दिवशी व्रत आणि विधिवत पूजनाला खूप महत्त्व आहे. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील चतुर्थी तिथी 28 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6:56 सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी 29 मार्च 2024 रोजी रात्री 8:20 समाप्त होईल. त्यानुसार 28 मार्च 2024 रोजी संकष्टीचे व्रत केले जाईल. या दिवशी चंद्रोदयाची शुभ वेळ रात्री 9:09 आहे. या वेळेतच तुम्ही चंद्राची पूजा करून तुमचा उपवास सोडू शकता. संकष्टी चतुर्थी तिथीला ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटपून आपण स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर श्री गणेशाची पूजा करावी. सुरुवातीला श्री गणेशांना अभिषेक करावा. त्यानंतर गणपतीला फुले, फळे अर्पण करावीत. त्यांना पिवळे चंदन लावावे. तसेच तिळाचे लाडू, मोदक त्यांना अर्पण करावेत. संकष्टी चतुर्थीला कथापाठ करावा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. गणेशाची आरती करावी. शेवटी कळत न कळत झालेल्या चुकांबद्दल माफी मागून चंद्रदर्शनाने आपला उपवास, आपले व्रत सोडावे. तर कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.